शौर्य आतमधली विजय गाडी सेमी फायनल 2 तास क्रमांक 3 भैरवनाथ प्रसन्न रोशन रमेश डोंबाळे कुसूर 10 मधली विजय गाडी सेमी फायनल 2 तास क्रमांक 4 सुजित शेख शेळके लोणंद 32 मधली विजय गाडी सेमी फायनल 2 तास क्रमांक 5 श्री मोर्या प्रसन्न हनुडायवर मोरगाव 14 मधली विजय गाडी आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 6. आणि 31 मध्ये लढत चालू. एक सुपर फास्ट बाहेर गेला. गाड्या लक्ष द्या. 31 पळतोय. बैला बैलामध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. पडेल करण गाडी पळते आणि धुऱ्याचा वर्चस्व टाकलेले आहेत. 26, 27, 28, 29, 30, 31 आणि 32 या वळवा 32 वळवा आणि गाड्या सोडून येणारे. आपलं झालं म्हणजे स्वतःच झालं म्हणजे दुसऱ्याचं झालं नाही. स्टेज कडे या. सेमीचे बैलगाडी मालक स्टेज कडे या. सगळ्यांच्या समक्ष साक्षीने गाडी मालकांच्या हस्ते सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या जाणार आहे. कुणावरती या ठिकाणी चिठ्ठीमध्ये पार्सलिटी नाही, वशिला नाही. प्रत्येक गट गाडी मालकाच्या हस्ते काढला गेला. या मैदानाचा 32 सुटतोय. गती घ्या. गाड्या सुटल्या. शेवटचा या मैदानाचा 32 सुटला आणि 32 मध्ये लढत चालली. बैला बैलामध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. बघा गाड्या कशा पळतायत. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. लढत लढत नाही, अभिषेक निर्वाद वर्चस्व. गाडी आली म्हातारी. सरपंच पाडळी धरा. गाडी मालक आले का? चिठ्ठ्या मोजा 33 आहेत का ते परत. क्रमांक 4 वज्रेश्वर प्रसन्न बाजीराव हुले मल्हार पिस्तूल 17 मधली विजय गाडी सेमी फायनल 1 तास क्रमांक 5 पोपट क्षीरसागर लोणंद 18 मधली विजय गाडी आणि सेमी फायनल 1 तास क्रमांक 6.
आयुष किरण शिंदे शिंदेमाळ 16 मधली विजय गाडी. हा या मैदानाचा सेमी एक एक पुन्हा एकदा एका आणि गाड्या झुपायचा. 6च्या 6 सेमी खाली जाणार. एकला मोर्या प्रसन्न संदीप मारुती तुपे हडपसर, दोनला सिद्धी मारुती शेळके लोणंद 5 मधली विजय गाडी, तीनला रोहन शेठ मोरात वडके, चारला वज्रेश्वरी बाजीराव घुले मल्हार आणि पुष्टू, पाचला पोपट क्षीरसागर लोणंद आणि सहाला आयुष किरण शिंदे शिंदेमाळ. हा या मैदानाचा सेमी एक. दुसरीकडे आता ऐका की.